नमस्कार, मी शिवचरण मधुकर उज्जैनकर, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. मी शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन मुक्ताईनगरचा संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रमाणे केंद्रीय संघटक अंकुर साहित्य संघ महाराष्ट्र आणि राष्ट्रीय संघटन सचिव केंद्रीय मानवाधिकार संघटना नवी दिल्ली. आणि मी नवीन माध्यमिक विद्यालय पारंबी, तालुका मुक्ताईनगर या ठिकाणी गेल्या चोवीस वर्षापासून अध्यापनाचं काम करतो आहे. नमस्कार मंडळी. अधिकस्य अधिकम फलम या व्ही एस इन इव्हेंटची नवी संकल्पना आमच्या सौ वृषालीताई शिंदे आणि हर्षदाताई बोरकर यांनी ही नाविन्यपूर्ण कल्पना मांडलेली आहे आणि त्यांच्यासाठी हा माझा छोटासा परिचय आपल्यासमोर देतो आहे. कारण वर्ष वृषालीताईंनी ही संकल्पना सुरुवात केली आणि महाराष्ट्रातील चांगल्या चांगल्या तज्ज्ञ लोकांकडनं, कलाकारांकडनं, साहित्यिकांकडनं त्यांनी अशा प्रकारच्या क्लिप्स मिळवल्या. मलाही त्यांनी याविषयी सूचना केली. मी ताईंचं सर्वप्रथम आभार मानतो आणि माझ्या छोट्याशा कार्याविषयी मी आपणास माहिती देतो. मित्र हो, मी तसा ग्रामीण भागातील कुठल्याही प्रकारचं पाठबळ नसलेला आणि मी खऱ्या अर्थाने माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाने मी घडत गेलो. कारण वडिलांचं कार्य हे सामाजिक क्षेत्रामध्ये खूपच चांगल्या प्रकारचं होतं आणि आहे सुद्धा. आणि वाचनाची आवड माझ्या वडिलांना होती, त्यामुळे मी खऱ्या अर्थानं पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षण प्राथमिक शाळा माझ्या तरोडा या गावी झालं. त्यानंतर सातवी म्हणजे पाचवी ते सातवी प्राथमिक शाळा रुईखेडा या ठिकाणी झालं आणि त्यानंतर आठवी ते दहावी रुईखेडलाच नवीन माध्यमिक विद्यालय पा शाळा होती त्या ठिकाणी झालेलं आहे. नंतर पुढचं शिक्षण तालुक्याच्या ठिकाणी <clears throat> मुक्ताईनगरला अकरावी बारावी, त्यानंतर F Y S Y T Y भुसावळला English special घेतलं आणि नंतर मग भुसावळलाच मी एम एसुद्धा इंग्लिशमध्ये केलं आणि बी एडला शहादा जिल्हा नंदुरबार या ठिकाणी बी एडला मी माध्यमातून किंवा मार्गदर्शनातून गेलो. वडिलांचं मार्गदर्शन असल्याने मी घडत गेलो आणि खऱ्या अर्थाने ह्या अत्यंत माझ्या वडिलांची परिस्थिती म्हणजे गरिबीची. टेलरिंगचा व्यवसाय करायचे, आई दुसऱ्याच्या शेतात जायची, घरी शेत नाही, तरी पण वडिलांच्या प्रामाणिकपणाने आणि त्यांच्या खऱ्या अर्थाने बुद्धिमत्तेने मला पुढील शिक्षण घेता आलं. आणि माझ्या वडिलांची मानलेली बहीण म्हणजे त्यावेळेस सरकारी डॉक डॉक्टर्स होते आणि त्या आत्या आमच्या ह्या नर्स होता होत्या रुईखेडला आणि त्यांनी खऱ्या अर्थाने माझं आठवी ते एम एपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. आणि खऱ्या जर पाहिलं तर त्याच पिरियडमध्ये मी बारावीमध्ये असतानाच माझा विवाहसुद्धा झाला. माझी मिसेस त्यावेळेस सातवीला आणि मी होतो बारावी नुकतंच सुटलेला. तर परिस्थिती तशी होती, कारण वडिलांची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे वडिलांना वाटत होतं की आता आपला मुलगा बारावीपर्यंत शिक्षण घेतलं, खूप झालं, याच्यापुढे आपल्याला काही शक्य नाही. परंतु ते म्हणतात ना, ईश्वराची देणगीच तशी असते. तर माझ्या आत्याने सावरकर म्हणून त्यांनी माझं शिक्षण पूर्ण केलं आणि मला एक चांगल्या प्रकारचा एक जीवनामध्ये आनंद प्राप्त करून दिला. तर मित्र हो, पुढे शिकत असताना मी बी ए इंग्लिश केलं, एम ए इंग्लिश केलं आणि बी एडसुद्धा केलं. आणि त्यावेळेससुद्धा मी शिक्षण घेत असताना मी मुक्ताईनगर या ठिकाणी इंग्रजीचे ट्युशन क्लासेस घ्यायचो. माझी मिसेस त्यावेळेस माझी पहिली दहावीची ट्युशन क्लासची बॅचमध्ये माझ्या मिसेसच्या काही मैत्रिणी होत्या, त्यांना एकत्र करून मी माझी ट्युशन क्लासेस सुरू केले. आणि बघता बघता मुक्ताईनगरला चांगल्या प्रकारे माझ्या ट्युशन क्लासेस सुरू झाले. आणि पुढे बी एड केल्यानंतर मी एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्ञानपूर्णा विद्यालय ज्युनियर कॉलेजला इच्छापूर येथे क्लॉक हाऊस शिकवू लागलो. परंतु त्यावेळेस खऱ्या अर्थाने योग्य असं मार्गदर्शन नव्हतं. मग पुढे नॉन ग्रॅज्युएटला नवीन माध्यमिक विद्यालय पारंबीला त्या ठिकाणी जॉईन झालो आणि सहा वर्ष मी विनाअनुदानित तत्वावर काम केलं. त्यामध्ये माझं शैक्षणिक कार्यासोबतच मी इतर जे संघटना आहेत, म्हणजे शिक्षक संघटना आहे त्याच्याशी जुडलो, संघटनेच्या माध्यमातून काम केलं. त्यानंतर दोन हजार एकमध्ये इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत, सॉरी पहिली ते आठवीपर्यंत इंग्रजी स्मार्ट पी टी यामध्ये मी तालुका तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सतत काम केलं. आणि त्यानंतर माझे उपक्रम सुरू होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मी मुक्ताईनगर या ठिकाणी आणि कुऱ्हा काकोडा या ठिकाणी दरवर्षी आयोजित करतो, आजही करतो आहे. आणि त्यानंतर दोन हजार एकपासनं ते दोन हजार चौदापर्यंत मी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या चळवळीमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि सतत चौदा वर्ष मी अण्णा हजारेंच्या सामाजिक क्षेत्रात त्यांचं कार्य मोलाचं असल्यामुळे मी त्यांच्याशी जुडलो. तर अशा प्रकारे हे काम करत असताना एक चांगल्या प्रकारची एक सामाजिक बांधिलकी माझ्या वडिलांच्या माध्यमातून मला प्राप्त झाली. कारण वडिलांचं कार्य हे सामाजिक दृष्टिकोनातून खूप मोठं आहे. त्यांनी आरोग्याच्या दृष्टीमध्ये माध्यमातून खूप काम केलेलं आहे. अनेक रुग्णांना त्यांनी औषधोपचार किंवा इतर सर दवाखान्यामध्ये नेऊन स्वतः त्यांना भरती करून त्यांनी मुंबई, अकोला अशा ठिकाणी स्वतः जाऊन त्यांना ॲडमिट करून चांगले पेशंट दुरुस्त केलेले आहेत. आणि तो आशीर्वाद मला वडिलांचा, मला आईवडिलांचा लाभला आणि खऱ्या अर्थाने मी घडत गेलो. आणि ह्या माध्यमातून घडत असताना मी हायस्कूल टीचर म्हणून कुरा काकोड्याला लागलो. त्या ठिकाणीसुद्धा मी कुरा ह्या गावाला रहिवास माझा असल्याने मी त्या ठिकाणी पहिल्यांदाच टायपिंग इन्स्टिट्यूट सुरुवात केली. माझ्या मुलीच्या नावाने दीपाली टायपिंग इन्स्टिट्यूट मी कुरा काकोड्याला सुरुवात केली. त्यानंतर अंगणवाडी बालवाडी महिला प्रशिक्षण केंद्रसुद्धा सुरू केलं. त्याच्यामध्ये अनेक स्त्रिया आज अंगणवाडी बालवाडी महिला केंद्रामध्ये सेवी आपले शिक्षिका, अंगणवाडी शिक्षिका आहेत. त्याचप्रमाणे इंग्लिश स्पीकिंग, माझा विषय इंग्रजी असल्यामुळे मी इंग्लिश स्पीकिंग क्लासेस सुरू केले. अनेक विद्यार्थी आज माझ्या त्या भागामध्ये इंग्लिश स्पीकिंगचे विद्यार्थी आहेत, तालुक्यामध्ये सुद्धा आहेत. आणि पुढे अशा प्रकारे मी चळवळीमध्ये असल्यामुळे मी अंकुर साहित्य संघ संघाशी जुडलो. कारण कवी राम कदम ठाण्याचे, जे ठाणे भूषण ज्यांना प्राप्त होता, विशाखा पुरस्कार प्राप्त कवी राम कदम हे माझ्याकडे दोन हजार चारपासनं यायला लागले. आणि त्या त्यांचे अनेक शाळा माध्यम कॉलेजेसमध्ये मी त्यांचे कवी आपल्या भेटीस हा उपक्रम राबवला. आणि त्याच्यानंतर त्यांच्या नावे मी कवी राम कदम फाउंडेशनची स्थापना दोन हजार दहाला केली. आणि आठ मे दोन हजार दहाला मी कुरा काकोडा तालुका मुक्ताईनगर या ग्रामीण भागामध्ये आ शेहेचाळीसवे अंकुर मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन केलं, यशस्वी झालं. त्यानंतर दरवर्षी गुणवंत विद्या सत्कार सोहळा, विद्यार्थ्यांचं रक्तगट तपासणी शिबिर, विद्यार्थ्यांसाठी बालकवी संमेलनं, गुणगौरव प्रम स संमेलनं, त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी आपले सामान्य ज्ञान, विविध सामान्य ज्ञान स्पर्धांचं आयोजन आणि अशा प्रकारचे उपक्रम मी राबवत गेलो. त्यानंतर मी दोन हजार पंधरामध्ये मी माझ्याकडे जे काही मान्यवर आलेले आहेत किंवा ज्यांच्यासोबत माझा सहवास लाभला अशा एक्कावन्न व्यक्तींच्या व्यक्तिरेखांवरती पंख पिसारा नावाचं पुस्तक तयार केलं दोन हजार पंधरामध्ये. प्राचार्य रारंग बोराडे यांच्या हस्ते ते प्रकाशनसुद्धा सोहळा संपन्न झाला मुक्ताईनगरला. त्या पुस्तकाला आता नुकताच कोल्हापूरचा महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डसुद्धा मिळाला. कारण एक्कावन्न व्यक्तींच्या व्यक्तिरेखा आणि सातशे पुस पानांचं ते पुस्तक या त्यामुळे ते रेकॉर्ड्स तयार झालं. अशा प्रकारे हे करत असताना खऱ्या अर्थाने योग्य अशा प्रकारची दिशा भविष्यात मला प्राप्त होत गेली आणि मी राजीवभाई दीक्षित स्वदेशी बचाव आंदोलनाचे नेते यांच्या कार्यामध्ये सुद्धा काम केलं आणि त्यांच्या कामा म्हणजे त्यांच्या कार्यामध्ये काम करत असताना मुक्ताईनगर आणि उचंदा या ठिकाणी मी कुरा काकोड्यावरून खऱ्या अर्थानं मी त्यांच्या व्याख्यानासाठी सोळा सोळा विद्यार्थ्यांची सायकल रॅली घेऊन मी कुरा काकोडा ते मुक्ताईनगर आणि दुसऱ्या वेळेस कुरा काकोडा ते उचंदा या ठिकाणी सायकल रॅलीने प्रवास केला मुलांसोबत आणि त्यांनी गांधी टोपी वापरून स्वदेशी अपनाव देश बचाव अशा प्रकारचा नारा आम्ही पूर्ण तीस किलोमीटर पस्तीस किलोमीटर अंतरावर देत गेलो. तर अशा प्रकारे हे काम करत असताना पुढे भविष्यामध्ये मी योग्य अशा प्रकारचं काम करत असताना विविध प्रकारचे उपक्रम राबवले. मी माझ्याच नावे ते शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन स्थापन झालं आणि त्याच्या माध्यमातून मी अनेक शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक, कला, आरोग्य क्षेत्रातले काम कर केलेलं आहे. आत्तापर्यंत पावणे तीनशे गरजू मोतीबिंदू रुग्णांचे शस्त्रक्रिया मोफत केलेल्या आहेत. दरवर्षी पासष्ट गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा करत असतो आणि हे करत असताना नुकतंच मागच्या वर्षी दोन हजार एकोणावीसला मी सत्तावन्न अखिल भारतीय अंकुर मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन मुक्ताईनगर या ठिकाणी दोन दिवसाचं आयोजन केलं होतं. ते सुद्धा यशस्वी झालं होतं. त्याच्या समारोपासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गीतकार प्रवीण दवणे हे सुद्धा उपस्थित होते. अशा प्रकारचे अनेक मान्यवर माझ्याकडे साहित्यातले, शैक्षणिक क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले मान्यवर माझ्या मुक्ताईनगरला येऊन माझ्या कार्यक्रमाला त्यांनी शोभा वाढवलेली आहे. अशा प्रकारे काम करत असताना मी केंद्रीय मानवाधिकार संघटनेचं राष्ट्रीय संघटन सचिव म्हणून गेल्या डिसेंबरपासून काम करतो आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्याच्या सं संघटनेच्या शाखा मी स्थापन केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे काम करत असताना वेगळ्या प्रकारची दिशा प्राप्त होत गेली. वाचनाचा छंद, त्याच्यानंतर साहित्याचे पुरस्कारसुद्धा मी दरवर्षी देत असतो. तापीपूर्णा राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार मी दरवर्षी वितरण करत असतो. विविध मान्यवरांना आतापर्यंत गौरवलेलं आहे, विविध विद्यार्थ्यांना आतापर्यंत सन्मानित केलेलं आहे. आणि हे करत असताना आता लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा मी चांगल्या प्रकारे जे डॉक्टर्स व नर्सेस, पत्रकार, कलाकार, साहित्यिक काम करत आहेत कोरोना काळामध्ये, त्यांना मी कोरोना योद्धा गौरव प्रमाणपत्राने आजपर्यंत एक हजार तीनशे अडुसष्ट लोकांना गौरवलेलं आहे. त्याचप्रमाणे मी A V G films and प्रोडक्शनच्या माध्यमातून मी एकवीस मे ते सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत एकशे पंचावन्न व्याख्यात्यांची व्याख्यानमाला आयोजित केली होती. त्यामध्ये भन्नाट अशा प्रकारचं ती व्याख्यानमाला महाराष्ट्रातली एकमेव ठरली. त्यासाठीसुद्धा मला वृषालीताईंचं खूप मोलाचं सहकार्य लाभलं आणि त्यामध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, त्यानंतर तेलंगणा, म नेदरलँड, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया या देशातील मराठी बांधवांनीसुद्धा भरभरून सहकार्य करून त्यामध्ये व्याख्यानामध्ये सहभाग नोंदवला. अशा प्रकारचं ही व्याख्यानमाला नुकतीच संपलेली आहे. अशा प्रकारचे उपक्रम माझे सतत सुरू आहे आणि त्यातच जे इतर ते उपक्रम आहे ते सुद्धा या माध्यमातून करत असतो. मी माध्यमिक शिक्षक संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे. मी तसेच भुसावळ माध्यमिक पतपेढीचा संचालकसुद्धा आहे. अशा माध्यमातून मी शिक्षकांचे, पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि समाज बांधवांचे अशा प्रकारे थोडी थोडी सेवा या माध्यमातून करत असतो. धन्यवाद.